बामदास म्हणजे शिवसेनेने वाढवलेले सांड होय. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबाबत बोलणे, लिहिणे, वाचणे यांना कोणत्याच मर्यादा नाहीत. ज्यांना प्रसिद्धी हवी किंवा ज्यांना सेकवून घ्यायची त्यांनी खुशाल कमेंट करावी. त्यावर 2-3 दिवस चर्वित चर्चा रंगणार, यात शंका बाळगण्याचे कारण नाही. अंतिम समयी दवाखान्यात जाण्या येण्याची तसदी नको म्हणून मातोश्रीवरच ICU सारखी सुविधा निर्माण केली होती. डॉक्टर वेळेवर तपासणी करत होते. सफाई कामगारांना प्रवेश होता. बामदासने स्वतः किती वेळा जाऊन भेटले हे प्रथम सांगायला हवे. कारण नेपाळी थापा स्वर्गीय बाळासाहेबांचा अंगरक्षक होता. पाळलेल्या सांड व सोडलेल्या वळूंना तेथे प्रवेश नव्हता. मोठमोठ्या दवाखान्यात ICUमध्ये कोणालाही सोडले जात नाही. मातोश्रीत सुद्धा अतिदक्षता घेतली जात होती. लोकांना बातम्या किंवा पेपरमधूनच याबाबत वाचायला मिळायचे. शरदचंद्रजी पवार, अमिताभ बच्चन, रतन टाटा अशा मंडळींनाच बाळासाहेबांना भेटता येत होते. मतलबासाठी बाळासाहेबांच्या नावाचा कोणी वापर करत असेल तर संत तुकोबा सांगतात त्याप्रमाणे हाती घेऊन वाहन नाठाळ्यांच्या माथी हान. ही मंडळी सांगण्या समजण्यालायक नाही. तर यांनी माणुसकी, मानसिकता यांची लखतरे वेशीला टांगली आहेत. थोडक्यात वाह्यात गेली आहेत. स्वर्गीय बाळासाहेबांनी ज्यांना नावारूपाला आणले शेवटी ते भस्मासुरच झाले. मातोश्री राखले कोणी? हिसाब मांडतंय मागतंय कोण? ही मंडळी लोकांच्या कापलेल्या करंगळीवर कधीच धार सोडताना दिसली नाही. मात्र मातोश्रीवर बेफान बोलताना दिसली. यांनी प्रथम आपली संपत्ती कोकणातील जनतेला द्यावी, नंतर मातोश्रीबाबत जीभ उचलावी. साम दाम दंड भेद पैसा अडका पाण्यासारखा ओतला, पण उद्धव ठाकरे आवाक्याबाहेरचा प्रश्न झाले. मग हा चौचाल गंगेचा प्रयोग सुरू झाला आहे. कोकणातील दशावतारमध्ये बामदासने कधी काम केले असेल? सुप्रीम पॉवरची ठाकरेंनी पार वासलात लावली, तिथे रामदास खडकाला धडका मारत आहेत. त्यांनी एक गोष्ट ध्यानात घ्यावी, गाढवाने वाघाची खाल पांघरलेली निघून जाते, चेहऱ्यावर केलेली रंगसफेदीसुद्धा धुवून जाते. नंतर पुढे मागचे दिवस पुन्हा सुरू होतात. पाप फेडायला नरकात जागा नाही. संजय राऊत स्वतः जाऊन आले आहेत. लोकांचे जोडे पडायला चालू झाल्यानंतर विश्वगुरू अवतार वगैरे त्यांच्या गावात राहतील. मातोश्रीला नडणाऱ्यांची वरात मुंबईतूनच मुंबईकर काढतात. सिनेमा नाटकातील कलाकार अभिनय करताना रडतात, बामदास बाम लावून रडण्याचे नाटक करतात. मनाची नाही पण जनाची थोडीफार ठेवा. नार्को टेस्टचा अर्थ तरी माहीत आहे का? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.